हॅलो गाईज, कुकिंग टाईममध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण दाणेदार Milk Cake कसा बनवायचा हे बघणार आहोत. अगदी परफेक्ट हा Milk Cake बनवून तयार होतो, जसा मार्केटमध्ये मिळतो अगदी तसाच, चवीलाही अगदी अप्रतिम लागतो. फक्त तीन साहित्यामध्ये आपण हा Milk Cake बनवून तयार करणार आहोत. साहित्यही अगदी कमी लागतं आणि परफेक्ट असा Milk Cake बनवून तयार होतो, अगदी तोंडात विरघळणारा. चला तर रेसिपी बघूया. Milk Cake बनवण्यासाठी इथे आपल्याला फुल फॅट दूध घ्यायचं आहे. इथे मी दोन लिटर म्हशीचं दूध घेतलेलं आहे. शक्यतो कलाकंद बनवण्यासाठी गाईचं दूध वापरू नका, कारण त्यामध्ये फॅट कमी असतं, त्यामुळे इथे आपल्याला फुल फॅट म्हशीचं दूध वापरायचं आहे. इथे मी दूध आधी गरम करून घेतलं होतं, त्यामुळे दुधावरती साय आलेली आहे. साईसहित इथे मी दूध घेतलेलं आहे. आता हे दूध आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे दुधाला छान उकळी आली पाहिजे. आता दुधाला उकळी आलेली आहे. आता दूध आपल्याला थोडंसं आटवून घ्यायचं आहे. थोडंसं दूध आटल्यानंतर यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. इथे मी अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे, त्यामधला मी अर्धाच लिंबाचा रस दुधामध्ये घातलेला आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. सगळा लिंबाचा रस एकदम घालायचा नाही, नाहीतर दूध फाटू शकतं. लिंबाचा रस घातल्यामुळे कलाकंद छान दाणेदार होतो. आता उरलेला लिंबाचा रससुद्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, एकदम लिंबाचा रस घालू नका, नाहीतर दूध फाटू शकतं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि दूध आपल्याला आटवून घ्यायचं आहे. इथे हाय फ्लेमवरती मी दूध आटवून घेतलेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला साखर घालायची आहे. साखर सुरुवातीला घालू नका, नाहीतर कलाकंद खूप चिवट होतो, त्यामुळे साखर सुरुवातीला घालायची नाही. आता इथे मी एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतलेली आहे, ती यामध्ये घालायची. तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे गोड कमी जास्त करू शकता. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला हाय फ्लेमवरती आटवून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकाल मस्त असं दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे, पण आपल्याला आणखीन थोडासा याचा गोल्डन कलर हवा आहे, त्यामुळे हाय फ्लेमवरती हे मिश्रण इतपत गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. इथे कलाकंदला छान गोल्डन कलर आलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण तूप लावलेल्या टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्त मिश्रण गोल्डन करू नका, नाहीतर कलाकंद खूप कडक होईल. आता यावरती लगेच आपल्याला झाकण ठेवून दोन तास कलाकंद सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. आता इथे दोन तास झालेले आहे. कलाकंद गरम असतानाच त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे कलाकंद छान सॉफ्ट तयार होतो. आता कलाकंद आपण ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी कलाकंद डिमोल्ड करून घेतलेला आहे. आता पाहिजे त्या आकारात आपल्याला कलाकंद कट करून घ्यायचा आहे. अगदी मस्त असा दाणेदार कलाकंद तयार झालेला आहे. कलाकंद गरम असताना टीनमध्ये काढून घ्यायचं आणि त्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे कलाकंदला छान आतून डार्क कलर येतो, म्हणजे दोन शेड येतात, तेव्हा कलाकंद दिसायलाही छान दिसतो आणि अगदी मार्केटसारखा तयार होतो. इथे कलाकंद मी कट करून घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. कलाकंद अगदी परफेक्ट असा तयार झालेला आहे. मस्त असा आतून त्याला डार्क टेक्स्चर आलेला आहे, अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा कलाकंद दाणेदार तयार झालेला आहे. आता कलाकंद आपण पिस्त्याने गार्निशिंग करून घेऊया. इथे मी कलाकंदला पिस्ता लावून घेतलेला आहे. मस्त अशी कलाकंदची गार्निशिंग करून घेतलेली आहे.
अगदी दाणेदार असा कलाकंद तयार झालेला आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारा. तुम्हाला मी तोडून सुद्धा दाखवते. परफेक्ट. तुम्ही या पद्धतीने एकदा कलाकंद नक्की बनवून बघा. अगदी perfect Kalakand तयार होतो, तेही कमी साहित्यात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.